संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानीच्या पलंगाचे आगमन सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी घोडेगाववरून जुन्नर येथे तिळवण तेली समाजाच्या कार्यालयात आगमन झाले. त्यानंतर येणाऱ्या मंगळवारी अथवा शुक्रवारी देवीची पलंगावर स्थापना केली जाते. त्या अगोदर संपूर्ण पलंग बांधणी करून जोडून झाल्यावर पलंगाच्या छतावर फुलांची जाळी तिळवण तेली समाजाकडून अर्पण केली जाते. दिनांक 10 सप्टेंबर 2024 वार मंगळवार रोजी देवीची सायंकाळी 7 वाजता तिळवण तेली समाज कार्यालयात विधिवत अशी स्थापना करण्यात आली. घोडेगावपासून तुळजापूरपर्यंत कोठेही केली जात नाही, त्याचा मान जुन्नरमधील तिळवण तेली समाजाकडे असतो. यावेळी देवीला श्रमनिद्रेसाठी पलंगावर आवश्यक असलेली गादी, पासोडा आणि देवीच्या चांदीच्या टाकाची पूजा करण्यात आली. त्यानंतर खोबरे आणि हळद याची तळी भरून देवीला परंपरेनुसार येणारा नैवेद्य दाखवून स्थापना पूर्ण करून महाआरती केली जाते. त्यासाठी जुन्नरच्या पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते व त्यानंतर तिळवण तेली समाज कार्यालयात सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमासाठी जुन्नर व आजूबाजूच्या पंचक्रोशीतून भाविक भक्तांनी हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती समाजाद्वारे केली जात आहे. श्रमनिद्रेच्या पलंगाचे तुळजापूर, कुमशेत, हापूसबाग, नारंगाव, पिंपळवंडी, आळेफाटा, आळे, राजुरी, बेल्हा मार्गे पारनेरवरून नगर आणि तेथून पुढे तुळजापूरकडे प्रस्थान होईल.